जो.
भीमराव नावाने पुत्र जन्मिला जो बाळा जो जो रे जो.
भीमराव नावाने पुत्र जन्मिला जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी पूजली नानी लहान मोठ्या सर्व बायांनी.
लहान मोठ्या सर्व बायांनी.
लहान मोठ्या सर्व बायांनी.
लहान मोठ्या सर्व बायांनी.
हळदी कुंकवाचा मान्य करुनी.
हळदी कुंकवाचा मान्य करुनी.
आपापल्या घरी गेल्या निघुनी जो बाळा जो जो रे जो.
गप पडलाय वाटतं.
आपापल्या घरी गेल्या निघुनी जो बाळा जो जो रे जो.
हाय की.
आपापल्या घरी गेल्या निघुनी जो बाळा जो जो रे जो.
आपापल्या घरी गेल्या निघुनी जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी रामजी पित्यांना जाणे होते जरूर काही कामाला.
जायचे होते जरूर कामाला.
सुभेदाराची नोकरी त्याला.
सुभेदाराची नोकरी त्याला.
पुत्र वार्ता ऐकून निघून गेला जो बाळा जो जो रे जो.
पुत्र निघून गेला जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवीचा थाट शोभा वाड्याला केली गंधाट.
शोभा वाड्याला केली गंधाट.
शोभा वाड्याला केली गंधाट.
शोभा वाड्याला केली गंधाट.
चंदन लाविले रंगीत पाट जो बाळा जो जो रे जो.
चंदन लाविले पाट जो बाळा जो जो रे जो.
रंगीत पाट जो बाळा जो. सहाव्या दिवशी झाली तयारी वाक्या बिंदल्या बाळाला सरी.
वाक्या बिंदल्या बाळाला सरी.
वाक्या बिंदल्या बाळाला सरी.
वाक्या बिंदल्या बाळाला सरी.
पोशाख करी त्या नाना प्रकारी जो बाळा जो जो रे जो.
पोशाख करी नाना करी जो बाळा जो जो रे जो.
पोशाख करी त्या नाना प्रकारी जो बाळा जो जो रे जो.
पोशाख करी नाना प्रकारी जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सातवी करा रामजीच्या पोटी जन्मला इरा.
रामजीच्या पोटी जन्मला हिरा.
रामजीच्या पोटी जन्मला इरा.
रामजीच्या पोटी जन्मला हिरा.
त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो.
त्याच्या.